Sanej Ayurvedic food supplement and medicine. 45 प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या PMPMLच्या इलेक्ट्रॉनिक बसला भीषण आग. पुणे सोलापूर मार्गावर दुर्घटना. पुणे सोलापूर रस्त्यावरील काळूबाई चौकाजवळ 93 अवेन्यू मालसमोर काल सायंकाळी 7:30च्या सुमारास PMPMLच्या इलेक्ट्रॉनिक बसला आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं सर्व प्रवाशांना तातडीनं सुखरूप बाहेर काढण्यात आले. दरम्यान अग्निशामक दलाच्या 3 गाड्यांनी आग आटोक्यात आणली. धायरीहून हडपसरला निघालेली बस क्रमांक 15 MH 12 SF 0026 race course जवळ आल्यावर बसमधील प्रवाशांना काहीतरी जळाल्याचा दुर्गंध येत असल्याचं बस वाहकांना कळवले. फातिमा नगरला बस पोहोचल्यावर रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकानं बसमधून धूर येत असल्याचं सांगितले. चालकानं तातडीनं बस रस्त्याच्या कडेला घेतली. जवळपास 40 ते 50 प्रवाशांना खाली उतरवले. त्याचवेळी बसच्या मागच्या बाजूला थोडी आग लागली. बसमधील आग नियंत्रण यंत्राने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु यंत्र सुरू झालं नाही. अखेर रस्त्यावरून जाणाऱ्या इतर वाहनांमधून आग नियंत्रण यंत्र घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीनं आणखी पेट घेतला आणि काही वेळात संपूर्ण बस आगीत जळून खाक झाली. अग्निशामक दलाची कोंढवा बीटी कवडे रस्ता आणि हडपसर केंद्राच्या अग्निशामक दलाच्या गाड्या आल्यामुळे त्यांनी आग आटोक्यात आणली. अग्निशामक दलाच्या निलेश लोणकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बस इलेक्ट्रॉनिक असल्याने शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता असू शकते. नेमकं कारण स्पष्ट नाही, परंतु आगीचं वृत्त समजताच तातडीनं आम्ही पोहोचलो आणि आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा धोका टळला. वानवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे त्या ठिकाणी तातडीनं पोहोचल्याने गर्दीवर नियंत्रण ठेवले. त्यामुळे काही वेळात वाहतूक कोंडी कमी झाली. अग्निशामक दलाचे निलेश लोणकर, दीपक कचरे, मोहन सनस, रवी बरटक्के, अनुराग पाटील, कुणाल खोडे, रामराज बागल व इतर कर्मचारी यांनी ही आग आटोक्यात आणली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.